जनतेच्या दारापर्यंत जाऊन शेतकरी, महिला आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारं आमचं सरकार असून पोकळ घोषणा करणारं नाही, तसंच विरोधकांच्या सर्व आरोपाला आम्ही कामातून उत्तर देत आहोत, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर इथं आयोजित शासन आपल्या दारी या कार्यक्रमात ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या पाठीशी आमचं सरकार खंबीरपणे उभं आहे, याचा पुनरुच्चारही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. वारणा धरणग्रस्त आणि चांदोली अभयारण्य इथल्या ग्रामस्थांच्या मागण्यांची निवेदनं प्राप्त झाली असून याबाबत लवकर बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं.
आज शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणारं हे सरकार आहे. कधी कुठल्याही अवकाळी अतिवृष्टी कोणाचे पैसे मगाशी खासदारांनी सांगितले धैर्यशील माने यांनी की 50,000 रुपये रेग्युलर कर्जफेड भरत होते, त्यांचे पैसे काही आपल्या मागच्या सरकारने घेतला होता निर्णय, काही लोकांना मिळाले नाहीत. आपल्याला मी सांगू इच्छितो 50,000 रुपये देण्याचा निर्णय देखील मागच्या सरकारचा असला तरी पैसे देण्याचं काम आपलं सरकार करतंय. खासदार महोदय, जे काही उर्वरित जे राहिलेले आहेत त्यांना देखील ते पैसे तात्काळ दिले जातील. कलेक्टर आणि विभागीय आयुक्तांनी याची नोंद घ्यावी. निर्णय घेतला, घोषणा केल्या, फक्त पोकळ घोषणा करणार हे आपलं सरकार नाही. जे आहे ते आहे, जे देऊ शकतो तेच आम्ही बोलतो. म्हणून शेतकऱ्याला 6,000 रुपये वर्षाला देण्याचा निर्णय आपण घेतला. मोदी साहेबांनी 6,000, आपल्या सरकारने 6,000 असे 12,000 रुपये दर वर्षाला शेतकऱ्याला मिळतात.